गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील म्हणजे कर्मयोग या अध्यायातील पान नंबर एकशे दोन एकशे तीन आणि ओवी नंबर एकशे एकोणीस ते एकशे एकोणचाळीस. देखा विहित क्रियाविधी निर्हेतुका बुद्धी जो असतिये समृद्धी विनियोगू करी. निर्हेतुक बुद्धीने स्वधर्मविहित कर्म करण्यात जो आपल्या जवळ असलेल्या संपत्तीचा विनियोग करतो. गुरु ग्रोत गुरु गोत्र अग्निपूजी अवसरी भजे द्विजी निमित्तादिकी यजी पितरोद्देश. गुरुची गायीची सेवा करतो, स्वगोत्रात असणाऱ्यांना मदत करतो, वैश्वदेवादी यज्ञाद्वारे अग्नीची पूजा करतो, ब्राह्मणांची यथाकाळी पूजा करतो आणि श्राद्ध तर्पण करून पितरांचे स्मरण करतो. या यज्ञक्रिया उचित यज्ञेशी हवन करिता हुते हुतशेष स्वभावता उरे जे जे. या सर्व स्वधर्म उचित यज्ञक्रिया महायज्ञाच्या ठिकाणी हवन समर्पण कराव्यात आणि अग्नीत हवन करून जे सहजपणे शिल्लक राहील ते सुखे आपले घरी कुटुंबेसी भोजन करी की भोग्यची ते निवारी कर्मशांते. त्या अन्नभागाचे आपल्या घरी कुटुंबासह सुखा समाधानाने किंवा सुख साधनाने जे सेवन करतो ते सेव्य पवित्र अन्न त्याच्या पापाचा नाश करते. ते यज्ञावशिष्ट भोगी म्हणून सांडिजे तो अघी जयापरी महारोगी अमृत सिद्धी. यज्ञ करून अवशेष भागाचे सेवन करणाऱ्याला पातके सोडून जातात, ज्याप्रमाणे अमृत प्राप्ती झाल्यावर महारोगादी पापे त्याला सोडून जातात. की तत्वनिष्ठू जैसा नागवे भ्रांतिलेशा तो शेष भोगी तैसा नाकळे दोषा.
जगाच्या मूलभूत सत्याचे आकलन झालेल्या ब्रह्मनिष्ठ पुरुषाला भ्रांती वश करू शकत नाही. त्याप्रमाणे यज्ञावशेष भागाचे सेवन करणारा पापाला वश होत नाही. म्हणून स्वधर्मे जे अर्जे ते स्वधर्मेची विनियोगिजे, मग उरे ते भोगिजे संतोषेसी. म्हणून स्वधर्म करून जे संपादन केले जाते त्याचा स्वधर्माकडेच विनियोग करावा आणि जे उरेल त्यावर समाधान वृत्तीने निर्वाह करावा. हे वाचुनी पार्था राहटो नये अन्यथा, ऐसी आद्य हे कथा मुरारी सांगे. अर्जुना, अशा प्रकारेच स्वधर्माचे आचरण करावे, अन्य काही करू नये, अशी ही सृष्टीच्या आरंभाची कथा श्रीकृष्णांनी सांगितली. जे देहची आपण पे मानिती आणि विषयाते भोग्य म्हणती, या परते न स्मरती आणिक काही. जे लोक देहालाच आत्मा मानतात आणि विषयांचा उपभोग ते या पलीकडे सूक्ष्म ज्ञान आहे हे जाणत नाहीत. हे यज्ञोपकरण सकळ नेन तसा ते बरळ, अहम बुद्धी केवळ भोगुपाही. देह, धनधान्य, संपत्ती हे सर्व पदार्थ देवतांनी दिलेले आहेत, ते स्वधर्मरूप यज्ञाची सामग्री आहे हे न समजता भ्रमित बुद्धी लोक स्वतःच त्याचा उपभोग घेतात. इंद्रिय रुची सारिखे करविती पाकनिके, ते पापिये पातके सेवती जाण. आपल्या इंद्रियांना आवडतील असे रुचकर पदार्थ सिद्ध करून पुरुष त्या पदार्थाच्या रूपाने प्रत्यक्ष पापच भक्षण करतात. जे संपत्ती जाता घवे हे हवनद्रव्य मानावे, मग स्वधर्म यज्ञे अर्पावे आदि पुरुषी. देह, धन, धान्य आदी जी वास्तविक संपत्ती आहे ती केवळ व्यक्तिगत उपभोगासाठी नसून स्वधर्मरूपी नित्ययज्ञाची सामग्री आहे असे समजावे व ती परमेश्वराला अर्पण करावी.
हे सांडोनिया मूर्ख आपण पेया लागी देख, निपजविती पाक नानाविधी. परंतु मूर्ख लोक नेमके हेच करण्याचे सोडून स्वतःच्या इंद्रियांच्या लालसेपोटी तऱ्हेतऱ्हेचे अन्न निर्माण करतात. जी यज्ञ सिद्धिदाय परेशा तोषु होय, ते हे सामान्य अन्न नोहे म्हणोनिया. ज्यामुळे यज्ञाची सांगता सफल होते, ज्याच्या समर्पणामुळे यज्ञेश्वर प्रसन्न होतो, ते अन्न सर्वसामान्य प्रतिसारखे म्हणूनच. हे न मानावे साधारण अन्न ब्रह्मरूप जाण, जे जीवन हेतु कारण विश्वायथा. त्या अन्नाला साधारण अन्न म्हणू नये, ते प्रत्यक्ष ब्रह्मरूपच आहे असे जाणावे, कारण ते अन्न या विश्वाचे जीवन साधन आहे. अन्नास्तव भूते प्ररोहो पावती समस्ते, मग पर्जन्यु या अन्नाते सर्वत्र प्रसवे. अन्नामुळे सर्व भूते वाढतात आणि प्रज पर्जन्यापासून अन्नाची निर्मिती निर्मिती होते. तया पर्जन्या यज्ञ जन्म, यज्ञाते प्रगटी कर्म, कर्मासी आदि ब्रह्म वेदरूप. पर्जन्याची निर्मिती यज्ञापासून होते. कर्माच्या साहाय्यानेच यज्ञ प्रकट होतो. कर्म वेदरूपी ब्रह्मापासून उत्पन्न होतो. मग वेदांते परात्पर प्रसवतसे अक्षर, म्हणून हे चराचर ब्रह्मबद्ध. प्रकृती आणि तिच्या पलीकडे असलेला परमात्मा वेदांना उत्पन्न करतो, म्हणून हे स्थावर जंगम विश्व परमात्म्याच्या आज्ञेत आणि परमात्म तत्वात मर्यादित आहे. मग वेदांते परात्पर प्रसवतसे अक्षर, म्हणून हे चराचर ब्रह्मबद्ध. परिकर्माची मूर्ती यज्ञी अधिवासु श्रुती, एके सुभद्रापती अखंडगा. प्रकृती आणि तिच्या पलीकडे असलेला परमात्मा वेदांना उत्पन्न करतो, म्हणून हे स्थावर जंगम विश्व परमात्म्याच्या आज्ञेत आणि परमात्म तत्वात मर्यादित आहे.
कर्माचे मूर्त स्वरूप असलेला यज्ञ, या यज्ञामध्ये सर्व वेद आक्षेपणे राहतात. हे सुभद्रापती अर्जुना, हे तू लक्षात घे. ऐशी हे आदी परंपरा संक्षेपे तुझ धनुर्धरा सांगितली या आध्वरा लागून या. अर्जुना, अशी स्वधर्म स्वरूप यज्ञाची मुळातली कार्यकारण परंपरा तुला थोडक्यात सांगितली आहे. म्हणून समूळ हा उचितू स्वधर्मरूप ऋतू ना अनुष्ठी जो मतू लोकीये. म्हणून हा स्वधर्मचरण रूपी जो मुळातच योग्य वेदांनी सांगितल्याने साधार आणि समप्र सप्रमाण आहे. मृत्यूलोकात जन्माला येऊन उन्मत्त झालेला जो पुरुष या यज्ञा यज्ञाचे आचरण करणार नाही, तो पातकांची राशी जाणभार भूमीसी जो कर्मे इंद्रियासी उपेगा केला. तो केवळ पापकर्मे करून इंद्रियांची हट्ट पुरवतो, तो पापाची रास आणि भूमीला भार आहे असे समज. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.